कारण मराठी सिनेमा मोठा तेव्हाच होतो जेव्हा एक माणूस दुसऱ्याशी बोलतो, तसाच तो मोठा होणार आहे. So thank you so much आल्याबद्दल. प्लीज.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ वेगळी आहे आणि व्हिडिओचं टायटल थंबलाईन तुम्ही सगळे बघितला असाल. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आज मी चाललो आहे अंधेरीला. ओले आले हा मूवी आता रिलीज होतोय आणि त्याचा प्रीमियर आहे. सो त्या प्रीमियरसाठी मला आम्ही आमंत्रित केलं आहे. बरीच असे मित्र आहेत जे क्रिएटर्स आहेत, त्यांना आमंत्रित केलेले आहेत. मला माहीत नाही या व्लॉगमध्ये काय काय होणार आहे आणि कोण भेटणार आहेत. ॲक्च्युली सगळे आर्टिस्ट आहेत, म्हणजे ओले आलेमध्ये Nana patekar सर आहेत आणि बरेच असे दिग्गज कलाकार आहेत. सो त्यांचीसुद्धा आज भेट होणार आहे आणि बघूया कसं होतंय आणि रील्स वगैरे काय किंवा व्हिडिओ करायला भेटते की नाही ते पण बघायचं आहे, कारण इन्व्हिटेशन दिलेलं आहे ओले आले ह्या मूवीच्या प्रीमियरसाठी आम्हाला. सो त्या त्याचा पास वगैरे आमच्याकडे आलेला आहे आणि आठ वाजता I think तिकडे पोचायचं अंधेरीला. सो आता इथून निघतोय मी जुईनगरवरून. सो मजा येणार आहे. हा व्लॉग थोडा इंटरेस्टिंग असणार आहे आणि बघूया, वेगवेगळी माणसं भेटतात आणि मोठे मोठे दिग्गज आर्टिस्ट भेटणार आहेत आज. सो त्यांनासुद्धा बघून त्यांचासुद्धा आदर्श घेत असतो, पण बघूया आज कसं वाटतंय आणि काय धमाल येणार आहे ते पुढे पुढे बघूया या व्लॉगमध्ये. चुनाभट्टी स्टेशन, चुनाभट्टीचा क्रिएटर भेटलाय.
<laughs>
ॲक्च्युली आम्ही म्हणजे मी ट्रेनने जाणार होतो अंधेरीला, पण बोललो बाईकने सोबत जाऊ. तर आता ह्याच्या हा ना, तर आता आम्ही दोघं इकडनं जाऊ.
मी पण एकटाच जाणार होतो.
ह्याला बाईकचा परत हुलिया चेंज केलास?
नाही, तशीच आहे. हा, मागचं हे लावलं एक्स्ट्रा, डिक्की टाकली त्यात.
हा चला जाऊया. इथून किती वेळ लागेल?
<laughs> एक तास दाखवतोय.
आईच्या गावात.
नाही, आता एक तास एवढा नाही आहे, अर्धा तासाचा रनिंग आहे. एक तास का दाखवतोय माहित नाही.
हा ना, ट्रॅफिक. एक वेळ चालत या, नाही तर ट्रेननी या, पण या गुगल मॅपच्या भरोश्यावर येऊ नका. आम्हाला लय फिरवलंय या गुगल मॅपनी. हो, पोचलो असतो येवाचा आपण.
हो.
फिरून फिरून नेता हिसाब. <laughs> आईच्या गावात गुगल मॅपनी आम्हाला कुठं आणला र द्यावा.
त्याच्या आईला. मी बोललो हा एंड आहे.
मला वाटलं स्मशान आहे की काय इकडं.
मला बोललो रिटर्न नाही गेलो, मला वाटलं एवढा एंड आहे की काय.
आईला रिटर्न आता परत अर्धा तास झाला असता आपला. फायनली आमचे लागलेत. चला रिटर्न. आता कुठनं रस्ता आहे?
काय माहित.
आईच्या गावात.
लोकेशन आपण हे करू.
नेक्स्ट टाइम तू ट्रेननी चल माझ्यासोबत. मुंबईला बुलेट न आणण्याचं कारण हाच आहे की मुंबईचे रस्ते नाही मग समजत.
अरे तुझं लोकेशन सेंड कर मला
<laughs>
लवकर लवकर सेंड कर. आयला आम्ही कुठेतरी अडकलोय, कुठला रस्ता आहे काय माहित.
अडकलो, फसलोय आम्ही. आईचा रस्ता पण बंद.
आला काय तुम्ही पोहोचलात?
हा असं आलं इकडनं.
ते घुमा के लेके आया.
गुगल मॅप आम्हाला कुठनं कुठनं नेतोय. <laughs>
आता
आता इकडनं इकडनं खाल्लंय. हा इथनं खाल्लं. मुंबईचे रस्ते. हा नशीब जाऊ शॉर्टकट भेटला.
आपल्याला हा बघ, लय फिरून यायला भेटला रे बाबा, लय फिरून यायला लागला असता.
<laughs> आपल्या व्लॉग मध्ये लय ट्विस्ट झाले.
आहे.
आता
हे बघ केवढं ट्रॅफिक आहे.
आता आपण I think जोगेश्वरीला आहोत ना.
हा हो.
चला उलट सुलट कसं तरी येत आहो. चला ओले आलेच्या प्रीमियरला बरीच अशी माणसं आहेत. आपली पण कोकणातली माणसं पण भेटतायत. नाव सांग तुझं.
साई गोरेगावकर, सुवर्ण कोकण.
सुवर्ण कोकण.
हे आला.
जाऊया चला.
ए, मी पण कोकणातलीच आहे, मला नको सांगू तू.
हा, कुठली कोकणातली?
मोठे मोठे माणसं भेटायला लागलेत.
निखिल कोकणातले. अरे मी त्यांना ना हे
हाय.
मोठं मोठं
<laughs>
ए मी कोकणातली आहे, त्याला सांग.
हा हाय.
कोकणातली माणसं पण गोरी असतात, प्रॉपर कोकणातली आहे.
जल्ला. अरे अरे तिला अरे तिला ऊन भेटला नाही.
नाही, आम्ही कोकणात फिरतो ना, लय ऊन लागतं ना, बरोबर आहे.
फोनला मी केलं बाय बाय सावली.
आम्ही अरे आमच्या घराच्या वरती ऊन
कोकणात थंडीत पण ऊन असतो. आता ह्यांना काय सांगायचा,
व राखी सोनार
ह्यांका चार नंतर बाहेर पडूक लागता.
नाही
हे पण मी पण कोकणातले, पण असं काही नाही कोकणातले सगळे सावळे असतात.
जल्ला चिपळूणचे आहेत.
नाही, असतात गोरेही, पण आम्ही
प्रॉपर चिपळूण नाही.
तुम्ही कुठचे आहो? तुम्ही हा हे पुण्यातले आहेत. इंस्टाग्रामवर मी दिसतंय का? हा
निखिल कसं चापलं बघ, जिथून लाईट आहे ना त्या साईडलाच उभा आहे.
मग काय? अरे प्राईड दिसलं पाहिजे असं.
काय करते बाहेर घेऊन इकडं.
पोस्टरवर दिसणारे नाना, टीव्हीवर दिसणारे नाना आज साक्षात आले तिकडे. तर ओले आले या चित्रपटाच्या ग्रँड प्रीमियरला आम्हाला सुद्धा बोलवलेलं आणि कलाकार पण आलेले. ॲक्च्युली खूप रश होती, मीडियावाले सुद्धा आलेले. सो भरपूर गर्दी होती. माहीत नव्हतं ते आम्हाला भेटतील की नाही, डाऊट होतं. अरे कशाला माझी ओळख काय चांगली, मी देतो काढून फोटो. हो मला ओळखताव काय?
ओरडला.
हो मला ओळखताव काय? हो मला ओळखताव काय? हो मला ओळखता ओळखता तेव्हा हात केला ना त्यांनी, हात केला.
ओ यश भाई, चलो मग जाता.
खरंच आपले चांगले झाले तरी.
आमडी आहे.
प्रीमियरला तर आलोय, पब्लिक बघा हळूहळू येतंय. तिकीट किधर है भाई साहब?
तिकीटची गरज नाही भावा, डायरेक्ट घुसल्या बाई थेट आत.
तिकीट ओले झाले.
तर हा ग्रँड प्रीमियर मी पहिल्यांदाच अ, अ, पाहिलत होतो, कारण प्रीमियर सॉन्गचे वगैरे मी बघितलेत, पण मूवीचा प्रीमियर मी पहिल्यांदाच बघत होतो. मूवीमधले आर्टिस्ट आलेलेच, पण त्याचबरोबर सचिन पिळगावकर सर, अशोक मामा, अशोक सराफ सर आणि बरेच असे आर्टिस्ट होते, डान्सर होते, सिंगर होते, अवधूत गुप्ते सर पण होते, अजून तारक मेहतामधले जे मेन किरदार आहे जेठालाल ते सुद्धा आलेले. सिनेमाबद्दल माझा फीडबॅक म्हणायला गेला तर अत्यंत खूप चांगला होता. मराठी आहे आणि त्यामध्ये विनोदशैली होती. ॲक्च्युली त्यामध्ये Nana patekar सर, अजून Makarand Anaspure सर, बरेच असे होते आर्टिस्ट. आणि मेन म्हणजे विनोदी होता आणि त्यामध्ये समाजाला चांगला प्रबोधन देण्याचा काम आहे आणि खरंच समाजाने चांगले संदेश, चांगला एक विचार लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या मूवीमध्ये. सो आत्ता मी एवढंच सांगेन, पण तुम्ही जाऊन मूवी बघा, तुम्हाला खरंच आवडेल आणि खूप छान आहे.
Thank you.
Thank you so much.
Hello hello, ऐकू येतंय? Thank you so much. आवडला cinema? Thank you, thank you, फारच फारच thank you. आम्हाला खरंच खूप छान वाटतंय, अं, एवढा सुंदर रिस्पॉन्स मिळतोय आणि अं, हे सग आवाज नाही, जाऊ दे, आता येतोय. हे अं, खरंच खूप भारी वाटतंय, इतका सुंदर रिस्पॉन्स येतोय तुमच्याकडनं. टाळ्या शिट्ट्या आम्ही सगळं मध्ये येऊन आम्ही अं, मध्ये बसून ऐकत होतो तुमचा रिस्पॉन्स, तुमचे चेहरे पाहत होतो लपून. फार भारी वाटतंय खरंच, thank you so much. आणि हे सगळं घडवून आणलंय आपला दिग्दर्शक विपुल मेहता, त्याच्यासाठी तुमची लाडकी doctor Kaira and the one and only Nana Patekar sir.
आमचे producer Rashmin Majethia. Thank you, thank you so much. Please.
धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you, thank you, thank you so much, thank you.
आणि त्याचे अ, वेगळं काही तुम्हाला वेगळं पण जे आणलंय तर ते कसं वाटतं तुम्हाला?
ॲक्च्युली वेगळं पण म्हणजे लास्टला ॲक्च्युली भावनिक झालेलो. अं, वडिलांचं प्रेम आहे, प्रेम किती असतं ते दाखवण्याचा प्रयत्न होता. आणि या मोबाईलच्या युगामध्ये आपली नाती आपण विसरत चाललेलो आहोत आणि बापाची किंमत काय असते ते सुद्धा आपण विसरत चाललेलो आहोत. पण त्याच्यातून बापाने अं, मुलाची किंमत काय होती ती दाखवली. आणि वेळ खूप महत्त्वाचा आहे. वेळ आता आजकालची जर आम्हाला पाण्याची बॉटल भेटते. ओले आले, अरे आपण आला कोकणात प्रोडक्शन तर्फे होतं.
अरे भावा मला पण घे.
ऍक्च्युली मूवी तर खूप छान होतं. मग आता निघूया ना.
पण आपले कोकणातच भारी आहेत रे कोकणातले.
हा
असं काय करतो?
हे सगळ्यांना सगळ्यांना बॉटल भेटले.
भेटली भेटली आम्हाला कोकणवाल्यांची बॉटल भेटली.
तर मजा आली ना. मूवी कसा होता पण?
मस्त मस्त.
मजा मस्त. चला तर मित्रांनो, आता घरी जायला निघतोय. आणि अं, कशी वाटली आजची ही व्हिडिओ? मूवी तर खूप छान होता, तुम्ही पण जा बघायला.
जाताना अर्धा तास दाखवतोय.
मग आता ट्रॅफिक कमी आहे, पण आता रस्ता चुकवणार नाही ना,
नाही, आता बरोबरच आहे.
बघू. तर चला ही व्हिडिओ मी थांबवतो इथेच. कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशा तुला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.